कर्नाटकचे हे जे प्रियांक खरगे आहेत, हे प्रसिद्धीकरता असल्या गोष्टी करत असतात. त्यांना काही स्टँडिंग नाही. वडिलांच्या भरोश्यावर राजकारण करणारे ते आहेत. त्यांना एवढंच मी सांगू इच्छितो, यापूर्वी अनेक वेळा संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न झाला, नव्हे तर बंदी घातली. ज्या इंदिराजींनी संघावर बंदी घातली त्यांना सत्तेहून पायउतार व्हावं लागलं. त्यामुळे संघ एक सांस्कृतिक शक्ती आहे, एक देशभक्त अशा प्रकारचं संघटन आहे. राष्ट्रीय विचाराने प्रेरित, मूल्याधिष्ठित अशा प्रकारच्या मानव निर्मितीचं कार्य संघ करतं. मला असं वाटतं की हे प्रसिद्धीकरता जे काही अशा प्रकारचे पत्र वगैरे देतात याच्याकडे आम्ही ढुंकूनही पाहत नाही.